संजय काकांचे चिरंजीव प्रभाकर बाबा म्हणाले की चार लाखांना यावेळी निवडून येणार आम्ही मागाशिवाय बोललो की संजय काका हे मोदी लाटेच्या जीवावरती निवडून आलते मोदी भक्त असणारे काही लोक किंवा काही ज्या जनतेला थपा भूल देऊन त्यांच्यावरती थपांचा काय वर्षाव केला आणि त्या आशेपुरते जनतेने त्यांना निवडून दिलं पण आता वस्तुस्थिती तशी नाही आहे आता वातावरण चेंज झालेलं आहे लोकांना कळतंय की शे मोधी ही मोदी सरकार हे पूर्णपणे भ्रष्ट सरकार आहे लोकांना आता जर आपण देशात बघायला गेलं तर जो भाजपच्या विरोधात जातोय त्याच्यावरती खोटी ईडीच्या केसेस वगैरे टाकून त्याला तुरुंगात टाकणे त्याला बदनाम करणे अशा बऱ्या प्रकारच्या गोष्टी चालतात आणि हे सरकार जनतेचा विचार न करता फक्त आपली जी राजकीय काय लोक आहेत त्यांची कशी पोळी भाजली जाते ह्याकडे लक्ष देऊन ते सगळं करतात याकडं शेतकऱ्यांकडे लक्ष दिलं जात नाही गोरगरिबाकडे लक्ष दिलं जात नाही सर्वसामान्यांवर लक्ष दिलं जात नाही आणि ह्या सगळ्यामध्ये जनता पूर्णपणे भरकुटून गेलेली आहे आणि जनतेला आता शंभर टक्के विश्वास आहे की उद्धव साहेबच ह्या गोष्टीचा साठी माणूस योग्य आहे आणि तेच मुख्यमंत्री पाहिजेत आणि ते असल्याशिवाय जनता आता परत महाराष्ट्र पुन्हा व्यवस्थितरित्या चालणार नाही त्यासाठी शिवसेनेलाच जनता निवडून देणार आणि शंभर टक्के काळ लोकांचं जनमत जे आहे ते काळातलं शंभर टक्के लोक तुम्हाला दिसून येईल की ही फक्त मतदान होणार तुम्ही काम करत नाही मग तुमची शिवसेना कशी काम करणार शिवसेना कशी काम करणार तर उद्धव साहेबांनी मुख्यमंत्री असताना उद्धव साहेबांनी दाखवून दिलेलं आहे की शिवसेना कुठल्या पद्धतीने काम करतं असल्या कोरोनाच्या काळामध्ये अडीच वर्ष गेले त्यामध्ये सुद्धा उद्धव साहेबांची तब्येत बरी नसताना सुद्धा त्यांनी चांगल्या प्रकारे लोकांना यातून बाहेर काढलं आणि ही ताही ताही ता, लोक जाणतात सगळी चंद्रहार पाटलांना निवडून आणण्याची तयारी आता तुमच्याकडून कशी आहे आमच्या निवडणुकीच्या तयारीचं काम आम्ही जेव्हा चंद्रदा पाटलांना लोकसभेचे निवडणूक निवडून आणण्यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी मतदारसंघ सोडला मग घोषित केलं तेव्हापासून आमचं काम चालू आहे त्या कामामध्ये आम्ही सर्व शिवसैनिकांची भेटी गाठी घेऊन गाव वाईज बुथ वाईज आम्ही माणसं नेमून आमचा सगळा आराखडा आम्ही तयार केलेला आहे आणि या माध्यमातून शहा तालुक्यातून का दादा पाटलांना शंभर टक्के त्यांच्यापेक्षा मत अधिक जाणार आदरणीय संजय काका पाटील हे गेल्या दहा वर्षामध्ये या ठिकाणी सांगली जिल्ह्याच्या खासदार म्हणून ते राबत आहेत पण पुन्हा एकदा त्यांनी त्यांच्या पक्षाने जबाबदारी दिली व उमेदवार घोषित केला पण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या प्रमुखांनी आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी आपल्या सांगली जिल्ह्यातील एका शेतकऱ्याच्या पोराला तिकीट देऊन मोठं सन्मानाचं काम या ठिकाणी केलेलं आहे त्यामुळं गेल्या दहा वर्षामध्ये या सांगली जिल्ह्याची जनता नाराज झालेली आहे त्या जनतेला खऱ्या अर्थानं एक मानसन्मानाचं सन्मानाचं नेतृत्व या चंद्रादा पाटील यांच्या स्वरूपानं मिळतंय म्हणून आम्ही पूर्णपणे ताकदीने या जिल्ह्यामध्ये व खानापूर आठपाडीतून चंद्रादा पाटील यांना लीड न निवडून कसं देता येईल त्या पद्धतीने आम्ही जोमानं काम करू महाविकास आघाडी करून सांगलीची जागा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला देण्यात आली त्यामुळे जिल्ह्यातील काँग्रेस गट नाराज असलेला दिसून येत आहे काँग्रेस गट आपल्याला पाठिंबा देणार का हो काँग्रेस गट शंभर टक्के पाठिंबा देणार व हा महाविकास आघाडीचं सर्वत्व एकत्र ठरलेली गोष्टी आहेत वरच्या लेवलला नेत्यांनी ते ठरवून दिलेलं आहे आणि ह्यात कुठलीही शंका नाही की असं काही होणार आहे की महाविकास महाविकास आघाडीच्या माध्यमातून काँग्रेस वेगळं लढल आणि शिवसेना वेगळी असं काय होणार नाही तर शिवसेनेला पाठिंबा देऊन सगळे महाविकास आघाडी आम्ही सर्वजण लढू असा होणार आहे परंतु माजी मंत्री विश्वजित कदम यांनी अजून तसं काही जाहीर केलं नाही नाही म्हणजे काल त्यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्यामध्ये सांगितलं की आम्ही काँग्रेस काँग्रेसचा हा सांगली जिल्हा बाले किल्ला आहे आणि बाले किल्ल्यातनं आम्ही आपली जागा सोडणार नाही असं त्यांचं मन आहे म्हणजे ते काँग्रेसकडनं कॅन्डिडेट उभं करणार आहेत याबद्दल आपल्याला काय मत अजून तर तसं वर्चली आम्हाला वरिष्ठांकडून काही माहिती मिळाली नाही परंतु शिवसेनेचाच उमेदवार फिक्स असेल आणि तो जाहीर केलेला आहे उद्धव साहेबांनी दोन दिवसापूर्वी पत्रकारांशी बोलताना संजय काका पाटील यांचे सुपुत्र प्रभाकर पाटील हे असे म्हणाले की संजय काका पाटील यांनी केलेल्या विकास कामाच्या जोरावरती चार लाखाच्या मताधिक्याने ते निवडून येतील तेव्हा ते मोदी लाट होती मोदी लाट होती त्यामुळं मोदीच्या थापांना बळी पडून लोकांनी त्यांना मतदान केलं तो दहा वर्षाचा काळ सुटला तर आता भाजप बद्दल लोकांची नाराजगी भरपूर प्रमाणात आहे ज्या संसदेमध्ये तुम्ही खासदार म्हणून निवडून गेला त्या संसदेमध्ये ह्या शेतकऱ्यांचा प्रश्न किती वेळा मांडले तुम्ही संसदेमध्ये तिथल्या गोरगरीब कष्टकऱ्यांचे प्रश्न किती वेळा मांडले त्या प्रश्न रोड किंवा गटर म्हणजे विकास नाही आपल्या बगल बच्च्यांची कामं म्हणजे विकास नाही त्यासाठी राजकीय परिस्थिती पाहता काँग्रेसचे नेते विशालदादा पाटील यांचा राजकीय गेम झाला असल्याचे सांगली जिल्ह्यामध्ये चर्चा चालू आहे त्याबद्दल तुमचं काय मत आहे नाही असं कुठेही परिस्थिती नाही कारण महाविकास आघाडी म्हणून गठबंधन ज्यावेळी देशामध्ये झालं त्यामध्ये सर्वत्र लढण्याची भूमिका वरिष्ठांनी पक्ष पातळीमध्ये घेतलेली आहे त्यामुळं असं कुठंही होणार नाही की कोणाचा राजकीय गेम झाला किंवा काय नाही मी मागाशीच सांगितलं चंद्रदा सांगलीची सभा होण्याच्या आधी सांगितलं होतं की या ठिकाणी महाविकास आघाडी जो उमेदवार देईल तो उमेदवार आम्ही निवडून आणणे ताकदीने पूर्णपणे काम या ठिकाणी त्यामुळे कोणाची गेम कोणी करणार नाही सर्वजण महाविकास आघाडीचे नेते कार्यकर्ते पूर्णपणे ताकदीने काम करतील महाविकास आघाडीमध्ये वरिष्ठ लेवलला सर्व पक्षीय बैठक होऊन त्यामध्ये चर्चा झाल्यानंतरच ते डिक्लेरेशन झालेलं आहे पण प्रत्येकाला ते स्वतंत्र आहे की मला तिकीट पाहिजे मला उमेदवार व्हायचा आहे ते जे ते जे अधिकार आहेत त्या पद्धतीने त्यांनी मांडलेलं आहे पण असं दुफळीचं वातावरण कुठेही होणार नाही सर्वजण एकत्रितपणे महाविकास आघाडी म्हणून लढतील या ठिकाणी प्रभाकर पाटील संजय काक यांनी सांगितलं की लढत ही दुहेर होऊ ना दे किंवा तिहेर होऊ दे आम्हाला फरक पडत पडणार नाही म्हणून सांगितलंय मग काय म्हणायचं आहे तुम्हाला त्या गोष्टीबद्दल मुळात कसं आहे उमेदवार ज्या ठिकाणी उभा राहतो त्या ठिकाणी त्या उमेदवाराला माहित असते आपण लढताना कशा पद्धतीने लढायचं प्रभाकर पाटील हे मोदी लाटेवरती मोठे झालेलं नेतृत्व आहे आदरणीय संजय काका मोदी लाटेवरती निवडून आलेलं नेतृत्व त्यामुळं ते अजून त्या ब्रह्मात आहेत असं मला या ठिकाणी म्हणायचं आहे कारण जनतेला आता मान्य नाही नेतृत्व जर मान्य करायचं असेल जनतेमध्ये येऊन त्यांनी ते प्रश्न बघितले पाहिजेत जनतेची अडचण काय आहे त्यांनी बघायला पाहिजे कारण जनता आता ज्या ठिकाणी त्यांना स्वीकारत नाही त्या ठिकाणी त्यांना ह्या गोष्टी बोलून जनतेला भावनिक करायचं काम सुरू आहे सांगली जिल्ह्यात आता असं वाटतं भांडणात तिसऱ्या लाभ संजय काका मग असं संजय काकाला फायदा का होणारच काय दोन नाही असं काय होणार नाही म्हणून कसं आहे संजय काकांना दहा वर्ष या जनतेनं निवडून दिलेलं आहे दहा वर्ष त्यांच्या पदरात पडलेलं आहे दहा वर्षामध्ये जनता अगदी वैतगून गेलेली आहे त्यामुळं पुन्हा एकदा जनता त्यांना निवडून दिला असं कुठं होणार नाही आता तुम्ही सगळीकडे म्हणताय दादा पैलवान आहे दिली दादा पेलवना आहे संजय काका पण म्हणते मी स्वतः पण पैलवान आहे मग काय म्हणत आहे तुम्हाला या गोष्टी अगदी बरोबर आहे चंद्रारदादा पैलवान ह्या करतायत की ह्या महाराष्ट्राला दोन वेळा नाव लौलिकपणानं चंद्रार महाराष्ट्राला महाराष्ट्र केसरीची गदा मिळवून दिली त्यासाठी ती स्वाभिमानाने अभिमानाने सांगू शकतात की मी महाराष्ट्राला पैलवान म्हणून अगदी उत्कृष्टपणे नाव लौकिक आहे